मी ॲडव्होकेट सुरेशचंद्र घाटे गेल्या 60-65 वर्षापासून सामाजिक आणि राजकीय स्तरावर कार्यरत आहे आणि कार्यरत असताना जे अनेक अन्याय अत्याचार पीडित लोकांचे अन्याय अत्याचार होतात, त्यांच्याकरता त्यांच्या अन्यायाचे हे समस्या सुटावे त्याकरताही मोठे मोठे काढत गेलो. त्यामध्ये एवढी ताकद जात होती की भयंकर ताकद पैसा जायचा. एवढं शेवटच्या क्षणाला आता आपले शरीरामध्ये आपले लाकडं गेलेले आहेत आणि आजचा जो युवक वर्ग आहे, विशेषतः आमच्या युवक वर्ग समाजामधला हा युवक वर्ग निष्क्रिय युवक वर्ग आहे आणि त्याला समाजाशी किंवा अन्य समाजाशी दिलं गेलं नाहीत. आणि म्हणून बा आपण मरण्याच्या पूर्वी हा जर आपण प्रयत्न केला आणि या प्रयत्नाद्वारे जर आपण निवडून आलो तर ज्या अनेक योजना आहेत, महिला बालकल्याणच्या योजना, आरोग्य योजना आणि संजय गांधी अनेक ज्या सामाजिक या अनेक ज्या योजना आहेत, ज्या योजनाद्वारे आपण लोकांचा फायदा करू शकतो, त्याकरता तो माझा उद्देश होता. तर त्या उद्देशाच्या मी या निवडणुकीमध्ये उभा राहिलो, आता राहत होतो. पण आता माझं दुर्दैव म्हणा किंवा माझा अनलक म्हणा की मी तो ते राहू शकलो नाही. आणि म्हणून मी माझ्या वतीनं मला जो लोकांना पाठिंबा द्यायचा, जे जे उमेदवार दिलं द्यायचा होता तो मी दिला. आणि पुढेही मी जोपर्यंत जीवा जीवा श्वास आहे तोपर्यंत लोकांच्या जे गोरगरीब आहेत, पीडित लोक आहेत, झोपडपट्टीतले लोक आहेत किंवा कोणी अन्याय अत्याचार पीडित लोक आहेत, त्यांचे काम करण्याचे माझे सुरू असेल मरेपर्यंत.
चुनावमध्ये 17मधून जे विजय झालेले आहे, तुम्हाला काय वाटतं, योग्यपणे निवडून आले आहे का?
हां. हां, ते जे तिन्ही लोक आलेले आहेत, काँग्रेसचे जे तिन्ही लोक आलेले आहेत, ती आपले सुजाता कुंभारे आलेले आहे, नानावटीकर आले आणि चव्हाण चव्हाण मॅडम आलेले आहेत. या हा तिन्ही लोक आले आहेत म्हणून फक्त हा आणि तिन्ही लोक प्रभाग बदले होते. आणि ती सुजाता कुंभारे अत्यंत क्रियाशील कार्यकर्ता बाई आहे, ती अत्यंत लोकांच्या समस्या सोडवणारी बाई हे आहेत आणि ती प्रभागाबद्दल असल्यामुळे त्यांचा हे. पण हे जे दोन लोक होते, हा जो दुसऱ्या पार्टीचा हा आणि गुड्डू तिवारी हा चंद्रगड होता, त्या कारणाने मला ही स्टेप घ्यावं लागली. आणि मी जे हे जे म्हणजे आज ज्यांना पाठिंबा दिला, म्हणजे जे सक्षम होते, जे ॲबल होते, जे काहीतरी करायला माझ्या टीमने जे सर्वे केला, माझ्या टीमने जो सर्वे करून त्यांनी तो निचोड काढला, त्याप्रमाणे मी या लोकांना पाठिंबा दिला.
मग तुम्ही कोणावर आरोप करता की तुमच्या याच्यावर कोणावर आरोप करता तुम्ही?
कसा?
काँग्रेस पक्ष या बीजेपीच्या वर तुम्ही असं आरोप
काँग्रेसमधले इथले जे स्थानिक जे नेते जे आहेत, ज्यांच्याकडे जे वाटपचे जे अधिकार होते, भारत भाजपाच्या होते याचा होता या ही जे जे दोन्ही म्हणजे यांनी स्पष्टता द्यावी किंवा एका दिवसामध्ये काँग्रेसचा माणूस भाजपमध्ये येतो आणि तो प्रभाग दुसरा माणूस हा इकडे येतो, हे काय येतो यांना ती स्पष्ट करून द्यावं. म्हणजे सक्षम उमेदवार असताना प्रभाग 17मध्ये सक्षम ॲबल उमेदवार असताना बा याला गरज का पडली या स्वतः द्यावं जनतेसमोर.
तुम्ही वरिष्ठ लेवलवर हे आक्षेप तुम्ही हे केला का? वरिष्ठ लेवलवर माहिती दिली का?
तर करेल ना वरिष्ठ लेवलवर आता करेल मी. आता आता दोन दोन झाले, आता ही प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर बा काय रिस्पॉन्स मिळतो मला आणि तो रिस्पॉन्स मिळाल्यानंतर बा मग मी तो स्टेप करेल मी.
घाटे साहेब, तुम्ही काँग्रेस पक्षाकडून मागितली होती तुम्ही उमेदवारी, तुम्हाला मिळाली नाही.
हां,
अगर तुम्ही स्वतंत्र निर्दलीय उभे झाले असता तुम्हाला विजय झाला असता असं नाही वाटलं का तुम्हाला?
झाला असताना नाही, निर्दलीय जरी असतो तरी पण टफ कॉम्पिटिशन जरी असती आणि आलो असतो निवडून. आणि निर्दय तो फार भरला होता मी. आता येऊन जात्या 3 मिनिटाची यायचं तो हुकलं, तो चान्स गेला आम्हाला.
आता पुढे काय करणार तुम्ही?
हा, पुढे करामध्ये आपलं काम जे
आता पुढे काय करणार?
नेहमीचे नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे.
रोजचे जे कामं करतो ते काम लोकांचे.
धन्यवाद.
लांडगे सर, तुमचे काय म्हणणं आहे आजच्या प्रेसविषयी?
सुरेश घाटे साहेबांनी आज जी पत्रकार परिषद इथं आयोजित केली त्यांचा हा गहन असा मुद्दा होता, ज्या अर्थी त्यांनी प्रती रोष व्यक्त केला आणि त्यांना तो न्याय मिळाला नाही त्याच्यावर त्यांचा तो रोष होता.
हं, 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 हं,
त्यांनी ती खबरदारी घेतली की याच्यानंतर आपण किती सावध व्हायला पाहिजे.
हं.
हां, आणि काँग्रेस आणि भाजप हे जडतं घर आहे हे त्यांनी इथं स्पष्ट करून दाखवलं. त्याच्यामुळे त्यांना एक धडा शिकवला गेला आणि ते आता याच्यात नंतर खूप काही 84 वर्षाची वय आहे त्यांची आजही, तरी पण ते धडाडीने समाजासाठी सेवा करतात आणि राजकारणही करतात. त्याच्यामुळे त्यांचं आम्ही अभिनंदन करतो, कारण की या वयातसुद्धा ते तारुण्यावस्थेमध्ये असल्यासारखं वाटतंय. आजही ते तारुण्यामध्ये असून त्यांची समाजाप्रती जी धडपड आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे.
तुमचा काय संदेश आहे समाजाला?
समाजाला संदेश हाच आहे की आपण कधीही राजकारण करताना संपत नसतो, हे राजकारण मरेपर्यंत चालते, हाच एक संदेश या समाजाकरता आहे.
हं, हं,
आणि म्हणून समाजाने हे स्पष्टपणे जाणून घेतलं पाहिजे की जोपर्यंत ह्या रक्तात दम आहे, जीवनशैलीमध्ये जगताना जीवन आहे, तोपर्यंत हे लढलं पाहिजे.
हं, हं,
हे घाटे साहेबांनी या ठिकाणी दाखवून दिलं.
धन्यवाद.
चलो.
Thank you very much.